श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात भगवान दत्तात्रेयांना विशेष महत्त्व आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अंश म्हणून दत्तात्रेयांची पूजा केली जाते. भगवान दत्तात्रेयांच्या अवतारापैकी एक म्हणजे अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज. स्वामी समर्थ महाराजांना दत्त संप्रदायात खूप महत्त्व आहे. स्वामी समर्थांचा प्रकट दिन हा स्वामी भक्तांसाठी उत्सवाची पर्वणी असते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे विश्वास देणारे भक्तवत्सल्य श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन चैत्र शुद्ध द्वितीया म्हणजेच एकतीस मार्च दोन हजार पंचवीस सोमवारी आहे. या दिवशी स्वामी समर्थांची विधिवत पूजा केली जाते. या दिवशी स्वामी समर्थ केंद्रात होम, हवन, मंत्र जपसह विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होतात. या दिवशी अक्कलकोट येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. लाखोच्या संख्येने भाविक या ठिकाणी स्वामी समर्थांच्या दर्शनाला येतात. या काळामध्ये जर आपण काही प्रभावी सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरतात, कारण या काळामध्ये दत्ततत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतं. आणि म्हणूनच आपल्याला आज स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या घरावर अखंड स्वामी महाराजांची कृपाही होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. स्वामी प्रकट दिनाचा उत्सव हा स्वामी सुतांनी सुरू केला. ज्यावेळी हा उत्सव स्वामी सूत अक्कलकोटमध्ये करत होते तेव्हा भक्तांनी स्वामी महाराजांना एक प्रश्न विचारला की स्वामी सूत हे काय करत आहेत? तेव्हा स्वामी म्हणाले, माझं बाळ मी सदैव प्रकटलेल्या दिवसाचा उत्सव साजरा करत आहे. आणि आपल्याला सुद्धा आवर्जून आज स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याकडनं जेवढ्या जास्त सेवा होतील तेवढ्या आवर्जून महाराजांच्या सेवा ह्या करायच्या. तर आपल्याला अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर स्वामी चरित्र सारामृताचे आपल्याला पारायण हे करायचे आहे. गुरुचरित्रातील चौदावा अध्याय पठन करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. हा उपाय आपल्याला फक्त वर्षातनं एकदाच, तो म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिवा दिनादिवशी करता येतो.
हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंतीही घ्यायची आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात आणि त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ हे ठेवायचे आहेत. त्या तांदळावर आपल्याला एक गुळाचा खडा जो आहे तो ठेवून घ्यायचा आहे. आता त्या गुळावर आपल्याला थोडीशी हिंगाची जी पावडर आहे ती टाकायची, म्हणजे आपण जेवणामध्ये जो हिंग वापरतो, आता तुमच्याकडे हिंगाची पावडर नसेल, हिंगाचा खडा असेल तर तो ठेवला तरीही चालणार आहे. आता त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला पाच भीमसेनी कापूरच्या वड्यासुद्धा टाकायच्यात. मी प्रत्येक उपायामध्ये सांगत असते की आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचे, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो. त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर करण्याकरता अत्यंत प्रभावी मानला जातो. आता त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत. काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित असतात. तसेच तिळांची उत्पत्ती श्री हरिविष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. आणि जेव्हा पण आपण काळ्या तिळांपासून काही उपाय करतो तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणाऱ्या प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच त्या पंतीमध्ये आपल्याला थोडंसं तूपसुद्धा टाकायचं आहे. अशी ही आपल्याला पंती तयार करायची. देवघरामध्ये आसन घेऊन आपल्या स्वामी महाराजांसमोर आपल्याला बसायचं आहे. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कापूर प्रज्वलित झाला की प्रचंड धूर हा निर्माण होईल. आपल्याला तिथेच बसून निरंतर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा करायचा आहे. काही वेळाकरता ही मातीची पंती जी आपल्याला स्वामी महाराजांसमोरच ठेवायची. त्यानंतर ही मातीची पंती आपल्याला तिकडनं उचलायची आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा. धूर फिरवताना निरंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा करायचा आहे. संपूर्ण घरामध्ये हा धूर फिरवून झाल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन आपल्याला ही मातीची पंती जी आहे ती ठेवायची. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूर सोबत या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, शत्रुबाधा तर नष्ट होतेच होते, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आता या मातीच्या पंतीमध्ये जेव्हा कापूर शांत होईल तेव्हा काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असतील, काही नाही जळालेल्या असतील, तर या वस्तू ज्या आहेत त्या आपल्या घरापासून लांब नेऊन आपल्याला टाकून द्यायच्या. टाकताना फक्त काळजी एवढी घ्या, कोणाच्या दारामध्ये किंवा अंगणामध्ये टाकू नका, कोणाचा त्याच्यावर पाय पडणार नाही याची आवर्जून आपल्याला काळजीही घ्यायची, कारण आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत ते आपण आपल्या घरातनं बाहेर काढून टाकलेले आहेत आणि त्याचा त्रास जो आहे तो दुसऱ्याला झाला नाही पाहिजे, एवढी आपल्याला आवर्जून काळजीही घ्यायची आहे. तसेच हा उपाय करताना आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही किंवा आपल्याला कोणाशीही बोलायचं सुद्धा नाही आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.